नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील त्रुटी आणि तांत्रिक बाबींवरून विरोधी पक्षांनी अतिशय गंभीर आणि खळबळजनक आरोप केलेत. जयंत पाटील यांनी थेट महाराष्ट्र निवडणुकीचा सर्व्हर कोणीतरी दुसरं चालवतंय असा संशय व्यक्त केलाय. बी आर चोप्रा निर्मित महाभारत या लोकप्रिय मालिकेतील कर्णाची भूमिका साकारत घराघरात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे अभिनेता पंकज धीर यांचं निधन झालंय. विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली दोन हजार चौतीसच्या विनियम पंधरा व तेहतीस ब अंतर्गत मुंबई महानगरपालिकेला प्राप्त झालेल्या एकूण चारशे सव्वीस सदनिकांच्या विक्रीसाठी सोडत प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. हिंजवडीच्या दिशेने जाण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कात्रज किवळे बाह्य वळण मार्गावर अर्थात मुंबई बंगळुरू महामार्गावर आजपासून अवजड वाहनांना ठराविक वेळेत प्रवेशबंदी लागू करण्यात आली. आज विरोधी पक्षनेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक पारदर्शक करण्याची मागणी केली. raj thackeray यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाच ते सहा महिने पुढे ढकलण्याची मागणी केली आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे यांचं दहा वर्षांनंतर छोट्या पडद्यावर कमबॅक. स्टार प्रवाह चॅनलवरील काजळ माया मालिकेतून रूपात त्या पुन्हा एकदा मालिका विश्व गाजवण्यासाठी सज्ज. महाड तालुक्यातील खरवली काळीज ग्रामपंचायत हद्दीतील मौजे ढालकाटी येथील दत्त मंदिरातील दानपेटी चक्क काल नदी पात्रामध्ये सापडली. संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ पसरली. डिजिटल क्रिएटर पूनम दिवाणी यांनी सांगितलेली एक सोपी, स्वस्त आणि विषमुक्त युक्ती. या युक्तीने उंदरांना न मारता त्यांना कायमचं घराबाहेर काढता येतं. अभिनेता हेमंत बिर्जे यांनी एका कृतीने आपलं नाव खराब केलं. त्याला दारूच्या नशेत गोंधळ घालणं चांगलंच महागात पडलं. ही घटना uttarpradesh आत घडली. या घटनेनंतर हेमंत बिर्जे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पश्चिमेकडील लष्कराचे commander lieutenant general Manoj Kumar Katiyar यांनी मंगळवारी सांगितलं की operation Sindoor two point O हे अधिक घातक असेल. पाकिस्तानकडे भारताशी लढण्याची क्षमता नाही, पण ते पुन्हा पहलगाम सारखे हल्ले करू शकतात. ओपन एआय वॉलमार्ट सोबतची भागीदारी जेणेकरून ग्राहकांना चॅट जीपीटी मधून थेट खरेदी करता येईल, ज्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनी महसूल वाढवण्याच्या उद्देशाने त्यांच्या चॅटबॉटला व्हर्च्युअल मर्चंटमध्ये बदलण्यामध्ये मदत होईल. पुण्यातील एका वृद्धाने इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर उडी मारून आत्महत्या केली. घरगुती समस्यांना कंटाळून त्यांनी हे पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. bihar विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने आपली दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीत भाजपने एकूण बारा उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत, तर महिला क्रमांकावर प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर हिचं नाव आहे. देशातील अनेक आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोने शरीरात लपवून आणण्याचं प्रमाण वाढलंय. सीमा शुल्क आणि महसूल संचालनालयाने डीआरआय मोठी कारवाई करत तिरुवनंतपुरम एअरपोर्टवर उतरलेल्या एका प्रवाशाकडून तीनशे साठ ग्रॅम सोनं जप्त केलंय. रेल्वे प्रशासनाने प्रवासादरम्यान होणारे अपघात टाळण्यासाठी सहा वस्तूंवर प्रवासादरम्यान बंदी घातली. यात फटाके, रॉकेल, गॅस सिलेंडर, स्टोव्ह आणि गॅस शेगडी, आगपेटी आणि सिगरेट या वस्तूंचा समावेश आहे.
गुगल आंध्र प्रदेशातील visakhapatnamमध्ये ए I hub उभारणार आहे. हे हब अमेरिकेबाहेरील कंपनीचे सर्वात मोठे हब असणार. यासाठी गुगल पुढील पाच वर्षांमध्ये भारतात पंधरा अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार. japanमध्ये नवी महामारी पसरली, शंभरहून अधिक शाळा आणि बालसंगोपन केंद्रे बंद. आतापर्यंत चार हजारहून अधिक जापानी लोकांना याचा फटका बसलाय. मुंबईत हुंडाबळीच्या धक्कादायक घटना, हुंड्यामुळे नऊ महिलेचा मृत्यू झालाय, तर चार ते पाच महिलांनी सासरी जाचाला कंटाळून स्वतःला संपवलं, तर तीनशे चौदा या दाखल झालेल्या तक्रारी आहेत. डोनाल्ड ट्रम्पला मोठा धक्का. अठरा ऑक्टोबर रोजी अमेरिकेतील जनता डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार. तब्बल पंचवीसशे ठिकाणी एकाच वेळी हे आंदोलन होणार. या आंदोलनाचं नाव नो किंग्स म्हणजेच कोणीही राजा नाही. युरोपमधील सर्वात छोटा देश लेंग्झबर्ग हा जगातील सर्वात श्रीमंत देशांपैकी एक. येथील एक प्रत्येक व्यक्ती हा महिन्याला दहा लाख रुपये इतकी कामे करतो. या देशाची आर्थिक नाडी हे बँकिंग सेक्टर आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी केले शाहबाज शरीफ यांच्या समोरच भारताचं कौतुक. म्हणाले, भारत आणि पाकने शांतीनं राहावं, भारतात माझे मित्र मोठ्या पदावर आहेत. purandar आंतरराष्ट्रीय विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध, अश्रू अनावर करत शेतकरी म्हणाले, अधिकारी रात्री अपरात्री येऊन म्हणतात जमिनी द्या, एका एकर मागे फक्त चार गुंठे जमीन दिली जाते. पीएफचे शंभर टक्के पैसे निघणार. नवी delhi येथे झालेल्या सीबीटीच्या बैठकीत झाला मोठा निर्णय. पंचवीस टक्के किमान शिल्लक व्यतिरिक्त उर्वरित शंभर टक्के रक्कम पीएफ खात्यात जमा करण्यास परवानगी. आज gadchiroliमध्ये एकसष्ट माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. आता येत्या काळातील लढाई ही संविधान विरोधी शहरी माओवाद्यांची आहे, पण संविधानच जिंकेल असं ठाम वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. amravatiत भीम ब्रिगेड आक्रमक, अनिल मिश्रा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. भारतीय संविधानाचा अवमान केल्याबद्दल तातडीने कारवाईची मागणी.